नमस्कार मंडळी, मी प्रकाश बावकर. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज असं परिस्थिती आहे, विरार, वसई, नालासोपारा सर्व जेवढे सी एन जी पंप आहेत तेवढे सर्व बंद आहे. प्लस पेट्रोल पण मिळत नाही. ते हिट अँड रनचं काहीतरी प्रकरण चालू आहे, कायदा कानून काढला आहे काय, त्याच्यामुळे इकडे खूप प्रॉब्लेम झाला आहे वसई विरारला. तर मला जायचं आता गॅसला, तर मला जायचं आता मुंबईला गॅसला. इकडे गॅस मिळत नाही तर मुंबईला जायचं आहे. तर पेट्रोल पण नाही आणि गॅस पण नाही माझ्या गाडीत, अशी परिस्थिती झाली आहे. तर आता दोन लिटर पेट्रोल भेटलं, बाईकमधून काढलं आहे, भावाच्या काढलं आणि एक मित्राच्या काढलं. बघूया जाऊन आता हायवेची अपडेट तुम्हाला देतो मी. हायवेला काय परिस्थिती आहे तुम्हाला दाखवेल आता. तर मित्रांनो, व्हिडिओ लास्ट पण बघा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. हे बघा, हे एक लिटर पेट्रोल आहे, एक लिटरपेक्षा थोडं कमी आहे. आणि हे एक लिटर पेट्रोल आहे, दोन लिटर पेट्रोल आहे. गाडीत पेट्रोल पण नाही, गाडीत पेट्रोल पण नाही आणि गॅस पण नाही, दोन्ही पण नाही, अशी परिस्थिती झाली आहे. खूप भयानक परिस्थिती आहे. बघूया कुठपर्यंत गाडी जाते. ओलाला जायचं आपल्याला, ठाण्याच्या इकडे गायमुखला जो पंप आहे तिथे भरायला जायचं. तर तुम्हाला दाखवतो गाडीचे जे मीटर आहे त्याच्यातलं दाखवतो. तर गाडीत पूर्ण ब्लिंक मारते बघा, गाडीत पेट्रोलच नाही आणि टाकीत पण पेट्रोल नसेल. कारण मी सकाळी पारोलला गेलो होतो चार वाजता उठून, पण तिकडचा पंप बंद होता, मला अपडेट नव्हती माहिती. तर मी उठलो सकाळीच आणि गेलो चार वाजता. तर रिटर्न येता येता माझा गॅस पण संपला आणि पेट्रोल पण संपला, कारण एक लिटरच पेट्रोल होता. तर प्रॉब्लेम झालेला माझा की कायच नाही. तर आता चाललो आहे पारोलला, तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. तर हा माझा भाऊ आहे आणि आता आम्ही चाललो आहे कुठे माहिती आहे, गॅसला. हे दोन लिटर पेट्रोलमध्ये जाऊ का नाही काय माहिती नाही. तर मी भावाकडे देतो आता मोबाईल आणि आता आम्ही निघणार आहेत.
झाले, जा ना तिथे.
झाले का झालं? तर एक लिटर पेट्रोल टाकून घेऊया. तिथे संपला नालासोपारा जाऊन तिथे संपलाय. बघूया ठाण्यापर्यंत जाते का एवढा ते गाडी. तर मित्रांनो चला तर मग जाऊया सी एन जी भरायला ओलाला, ठाण्याला जाऊया. एक लिटर पेट्रोल टाक टाकलाय, बघूया कुठपर्यंत गाडी जाते ते. तर मित्रांनो ही बघा लाईन, नालासोपारा पेट्रोलसाठी लागलेली लाईन आहे बघा मित्रांनो, केवढी मोठी लाईन आहे. बाईकवाले तेवढेच रिक्षावाले आहेत मित्रांनो, खूप मोठी लाईन आहे. जर पेट्रोल पाहिजे असेल तर विचार करून या, खूप सारी लाईन लागले, गोल फिरून लाईन आहे. तुम्हाला दाखवतो रोडच्या पलीकडून गोल अशी फिरून जी लाईन आली आहे ती पंपात आली आहे. आता दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो हे बघा, इथून जी लाईन चालू झाली आहे समोरून, हे बघा इथून जी लाईन चालू झाली आहे ती पूर्ण गोल फिरून आहे तिकडून समोरून डिवायडरच्या इकडून. म्हणजे केवढी मोठी लाईन आहे बघा नुसतं पेट्रोलसाठी. तर ग-, कंटेनर बंद असल्यामुळे पेट्रोल येणार नाही असं बोलतातच सगळे, त्याच्यामुळे ही लाईन आहे मित्रांनो. तर विचार करून या आणि वायफळ गाड्या चालवू नका. जर तुम्हाला पे-, गरज असेल तरच गाडी काढा, कारण पेट्रो पेट्रोलचा तुटवडा हा भासणार आहे मित्रांनो. मित्रांनो हा नालासोपाराचा पेट्रोल पंप होता. असंच सगळा पेट्रोल पंपवर ही चालत आहे. काही काही पेट्रोल पंपवर पेट्रोलच नाही आहे, फक्त नालासोपाराचंच होतं पेट्रोल पंपवर पेट्रोल, आणि संतोष भवनचं होतं असं बोलतात. तर आपल्याला गॅस भरायला जायचं आहे, तर बघूया. एक लिटर तर टाकलं आहे पेट्रोल. एक लिटरमध्ये किती लांब जाते गाडी ते पण तुम्हाला सांगतो. आणि एक लिटर टाकले संपल्यानंतर आपल्याकडे स्टेपनी ठेवली आहे एक लिटरची, ती कुठपर्यंत लागेल ते आपण बघूया. तर आपण Nalasopara station cross, just Nalasopara स्टेशनला आलो आहे. आता क्रॉस करून चाललो आहे आपण वसईच्या दिशेने. तर बघूया कोण कोण ह्या रोडने डेली प्रवास करतात ते पण नक्की सांगा कमेंट करून. हा आहे हा रोड आहे जो अचोले तलावकडे जातो मित्रांनो. तर मित्रांनो प्रॉब्लेम असा झाला होता की माझ्याकडे गॅस पण संपला होता आणि पेट्रोल पण संपलं होतं साफ, म्हणजे थोडंसंच होतं, अर्धा किलोमीटर जाईल एवढंच होतं. म्हणजे कारगिलमधून जेमतेम प्रगतीनगरपर्यंत गाडी आली आणि माझा गॅस संपला मित्रांनो. तर मित्रांनो मला कोण, मी खूप जणांकडे रिक्षावाल्यांकडे मागितलं, सगळेजण बोलत होते माझ्याकडे नाही आहे, माझ्याकडे नाही. असून पण काही लोकं देत नव्हते, काही तर लोकांनी भरून पण आले होते, त्यांनी पण नाही दिलं. असो, प्रत्येक आता दिलं नाही तर त्यांची प्रत्येकाची इच्छा आहे, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. पण मित्रांनो हेल्प करा एखाद्याला, तर मागच आपण डेलीचं एखाद्याबरोबर राहतो तर दिलं पाहिजे पेट्रोल. वाईट वाटलं पण जाऊ द्या, आपलंच रिक्षावाले आहेत, जाऊ द्या. तर मित्रांनो शेवटी मी माझ्या भावाची पूर्ण गाडी नील केली, पूर्ण ॲक्टिवामध्ये पूर्ण एकही थेंब नाही ठेवला ठेवला त्याच्यामध्ये. त्याच्यातून एक लिटर पेट्रोल निघालं. आणि माझ आमचा झेरॉक्सवाला आहे खाली, मित्राचा आहे माझा दादा तो, त्याने मला अर्धा लिटर पेट्रोल दिलं. तर असं दीड लिटर ते दोन लिटर झालं पेट्रोल जेमतेम. दोन लिटर नाही बोलू शकत, एक लिटर आणि सातशे एम एल असेल एवढंच. तर त्याच्यामध्ये आपण रिक्सवर चाललो आहे, जर अडकलो तर हायवेलाच अडकू. पण मला वाटतं जाईल, कारण मला पर्सनल एक्सपिरियन्स आहे, मला वाटतं जाईल, दीड लिटरमध्ये आरामात जाईल. तर मित्रांनो बघूया, हायवे तर पूर्ण खाली आहे बघा, एकही तुम्हाला कंटेनर किंवा मोठा ट्रक नाही दिसणार, एकही नाही. बघा आता लास्टपर्यंत जेवढा मी आलो मला एकही ट्रक नाही दिसला. छोटे मोठे ट्रकचे लोकलचे असतील, पण हायवेला बघा, हा हायवे आहे अहमदाबाद गुजरात हायवे आहे बघा. हे कंटेनर साईडला लावलेत, पण एकही कंटेनर हा रस्त्यावर नाही दिसत आहे. तर मित्रांनो, हा खूप मोठा संप आहे. सर्व जे मोठे मोठे कंटेनरने हा रोड भरलेला असतो, गाडी जायला जागा नसते, एवढा ट्रॅफिक असते इकडे. पण आज एकही नाही. मी अर्ध्या तासात आलो एवढा लांब फटाफट, एकही गाडी नाही. नुसतं आपण टाणत टॉप टाकूनच आलो, म्हणजे चौथ्या गिअरवर सर्व गाडी चालवली मी. कुठे कुठे गाड्या असतील, म्हणजे गाड्या पण एकदम कमी आहेत, पेट्रोल नाही मिळत, त्याच्यामुळे कोण वायफळ असं फिरायला बाहेर नाही निघत आहे. रिक्स आहे लोकांना की बाहेर पेट्रोल मिळेल की नाही परत यायला मिळेल, त्याच्यामुळे लोकं घरातच आहेत. जे आवश्यक आहेत तेच लोकं फक्त बाहेर निघतात. तर मित्रांनो, हा रोड बघा. आता आपण ठाण्याच्या आता मध्ये घोडबंदरच्या इकडे आहे आपण, थोडं मागे. पूर्ण रोड खाली बघा, कुठे कुठे कार रिक्षा हेच दिसतील तुम्हाला. तर मित्रांनो, तुम्ही इकडून प्रवास करत असाल तर कमेंट करून सांगा दिल्लीचा. आणि रस्ता खाली आहे तर कशी पण पळवू नका गाडी, सावकाशच पळवा, चाळीस पन्नासच्या स्पीडला पळवा मित्रांनो. उगा तरी आपली तीन चाकाची गाडी आहे, बॅलन्स डिसबॅलन्स होऊ शकतो. तर मित्रांनो, हा आहे गायमुख. कधी फिरायला आला तर नक्की या, मस्त स्पॉट आहे, पूर्ण खाडी बघायला मिळेल मित्रांनो. नक्की फि-, नक्की एकदा कधी आलात तर नक्की इथं थांबा. इथं बाजूलाच एक मंदिर पण आहे, पुढे आलात की शंकराची पिंडी आहे, मस्त मंदिर बांधलं आहे, ते पण एकदा नक्की बघा फिरून. तर मित्रांनो, आता माझी गाडी हळूहळू गचके द्यायला लागली आहे. म्हणजे नालासोपाराचे प-, पंपच्या इथं पेट्रोल टाकलं होतं, आता गचके द्यायला लागले. तर एवढा लांबून आली, पूर्ण रस्ता खाली असल्यामुळे आली. I think एवढा लांब येणार नाही, त्याच्यामुळेच आली असेल मित्रांनो. तर आता परत टाकूया पेट्रोल आपण, थोडंसं टाकतो जेवढं लागेल याच्यापर्यंत जाण्यासारखं. दोनशे एम एलच टाकलं, बाकीचं ठेवून देऊया अर्धा लिटर. जर आपल्याला पेट्रोल भेटलं तर गाडी फुल करून घेऊया, बॉटलमध्ये आपल्याला देणार नाही मित्रांनो. तर बाकीचं ठेवून देऊया आणि लॉक करून परत आपण पंपाकडे जाऊया. तर मित्रांनो, हा पंप आहे सी एन जीचा गायमुखचा. तर इथं आपण पार्क करूया, आता गाडी लावूया आणि, अ, मस्त आता लावून गॅस फुल करून घेऊया एकदम. बघूया कितीचा बसतो गॅस गाडीमध्ये. तर मित्रांनो, आताच नोजल आता लावेल दादा, लावला नाही अजून. तर पाहू शकता इकडे पण बघा किती पेट्रोलसाठी गर्दी आहे. सर्व लाईन ही पेट्रोल आहे, सी एन जीसाठी कोणी नाही. तर दादाने नोजल लावलाय, आता स्टार्ट झाला गॅस भरायला गाडीमध्ये. बघूया कितीचा गॅस बसतो. असा पंप असतो, असा गॅस भरला जातो. कोणाला माहीत नसेल तर, अ, असा गॅस भरला जातो मित्रांनो. जसं पेट्रोल असतं तसंच गॅस भरला जातो गाडीमध्ये.
कधी आला तर गायमुखला नक्की भरा, मस्तच प्रेशर प्रेशर असतो तिथे. वरतून आला ना ठाण्याकडून ते गा लेफ्ट साईडलाच आहे घोडबंदरच्या पहिला. तर माझ्या गाडीमध्ये गॅस आहे ना तीनशे सत्तरचा बसला मित्रांनो, दोनशेचा काटा हा लागला होता, त्याच्यानंतर परत इकडे डबलचा मारून घेतलं दोन.
मित्रांनो, टोटल गाडीमध्ये बसलाय सी एन जी तीनशे चौऱ्याहत्तर रुपये. आता आम्ही चाललोय. ओलाला पण पेट्रोल संपलाय, कोणी येऊ नका. तो बोलत होता एक हप्त्यापर्यंत संपणार. तर आता परत जातो आम्ही विरारला तीनशे चौऱ्याहत्तरचा गॅस घेऊन. बघूया याच्यामध्ये किती फिटनेस होतो, तुम्हाला नक्की सांगेल.
चला तर मग गॅस तर भरून झाला, आता आपण जाऊया विरारच्या दिशेने. बघूया किती टाइम लागतो. आणि जाता आता खूप तहान लागली होती तर कोकम सरबत पिऊन घेतला मित्रांनो.
फायनली मित्रांनो गॅस तर भरून झालाय आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण पेट्रोल कोणाला मिळत नाही, गॅस पण मिळत नाही. तर कोणाच्या बाईक असतील आणि लॉंग रूटला कुठं जात असाल तर विचार करून जा, पेट्रोल घेऊन जा असेल तर. कारण या साईडला मी आता आलो आहे ठाण्याला, इकडे ओला पंप वगैरे, इकडे पेट्रोल काही मिळत नाही. बघ केवढी मोठी लाईन आहे, तुम्हाला तर दाखवलीच मगाशी लाईन केवढी आहे. तरी पण मित्रांनो विचार करून या आणि केअरफुल राहा, कारण तणावाचं वातावरण आहे थोडंसं, त्याच्यामुळे विचार करून बाहेर पडा. गरज असेल तरच बाहेर पडा, कारण पेट्रोल कुठे मिळत नाही मित्रांनो, गॅस पण मिळत नाही, गाड्या येत नाही, त्याच्यामुळे गॅस मिळत नाही. वर विरार वसई साईडला, यातल्या मुंबई साईडला त्याला विचारलं तो बोलतो हाय चालू सध्या तरी. आता बघू ने पुढे काय होईल ते नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल. तोपर्यंत तुम्ही काळजी घ्या, स्वतःची काळजी घ्या आणि वाहनं सावकाश चालवा. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत नमस्कार.